दुकानदाराने बोगस पाईप, सुप्रीम कंपनीचे पाईप दिल्याने दुकान शेतकऱ्याला लाखो रुपयाचे नुकसान सहन करावे लागले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यावरती ही वेळ आलेली आहे. दुकानदाराने शेतकऱ्याला फसवल्याने त्याचे पूर्ण पीक जळून गेलेले आहे.
पैप दिल्यामुळे अशी शेतकऱ्याची नुकसान झालेली आहे. शेतकरी मित्रांनो हो, असे पैप कोणीही घेऊ नका. सुप्रीम कंपनी ही बोगस पैप विकू लागले व दुकानदार बोगस पैप देऊ लागले. हे बघून घ्या, बोगस पैप दिल्यामुळे शेतकऱ्याची काय नुकसान झाले बघा, बघून घ्या. लाखो रुपयाचे नुकसान झालेली बघा. हा पूर्ण वाळून गेलेले आहे पीक. पाहून घ्या, पाहून घ्या. 40 रुपये किलो ऊस आणेल दादा हो. बघा ऊस कसा वाळून गेला. आणि चालं नाही. 8 लाखाची निव्वळ पैप आहे, 20 लाखाची पिकाचे नुकसान झालेली आहे, 10-12 एकरचे नुकसान झालेले आहे. बघा शेतकरी, कांदा, ऊस, मक्का वाळून गेलेले आहे पूर्ण पीक. बघा सुप्रीम पाईपामुळे बोगस पाईप दिले, पाईप फुटू लागले, चिरू लागले. मुंदडा दुकानदार कन्नड, इथून ह्या दुकानमधून कोणीही पाईप घेऊ नये. बोगस पाईप विकू लागल्या संभाजीनगरमध्ये, पूर्ण कन्नड संभाजीनगरमध्ये पूर्ण बोगस पाईप विकू लागले. यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. मी अशी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे. बघ सुप्रीम पाईप पहा कसा चिरू लागला, बघा, बघून घ्या. असे पाईप चिराते. असे पाईप चिरू लागलं बघा. सुप्रीम पाईप बोगस दिलेले दुकानदार मुंदाडा कन्नड आणि सुप्रीम कंपनी जळगाव यांनी बोगस पाईप दिलेला आहे, बोगस पाईप दिलेला आहे. आणि हे पाईप फुटू लागले व चिरू लागले. शेतकऱ्याची तक्रार आहे. शेतकऱ्याचं नाव गोरख आसाराम भवर, राहणार अंबा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. पैप हे मुद्दल 10 लाखाचे पैप आहे. पीक आहे 20 लाख रुपयाची नुकसान झालेली आहे. पूर्ण ऊस, मका, कांदे पूर्ण वाळून गेलेले आहे. अजूनपर्यंत कंपनीवाले आमच्या घरापर्यंत यायना नाही आणि खूप शेतकऱ्याची खूप नुकसान झालेली आहे. बोगस पाईप दिलेले, सुप्रीम कंपनीचे बोगस पाईप दिले. मुंदाडा दुकानदार कन्नड यांनी बोगस पाईप दिलेले आहे. बोगस पाईप देऊ लागले व विकू लागले. यांनी बोगस पाईप दिले दुकानदारांनी. आज चिरू लागले पाईप, फुटू लागले, बोगस पाईप निघालेले आहे. दादा हो, बोगस पाईप निघू लागले. हे बघा कशी चिरा त्या पाईप, बघून घ्या, लाईव्ह व्हिडिओ बघून घ्या.